आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
Devpur आतील घटनेनं dhule हादरलं. दोघा मुलांसह महिलेचा विषबाधेनंतर तर पतीचा गळफासाने मृत्यू. मी महाराष्ट्र चॅनलने गणेश विसर्जन मिरवणुकांचं केलं थेट प्रक्षेपण. गणेश मंडळांसह मान्यवरांकडून लाईव्ह उपक्रमाची प्रशंसा. धुळ्यात eid_e-milad निमित्त आग्रा रोडवरून एकोणीस सप्टेंबरला निघाला julus, हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांचा सहभाग. आणि धुळ्यात देशमुख परिवाराने साखरपुड्यातच विवाह उरकून समाजापुढे ठेवला नवा आदर्श.
गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी धुळ्यातील देवपुरात घडलेल्या एका घटनेनं धुळेकर हादरले. समाजमन सुन्न करणाऱ्या या घटनेत अख्खं चौकोनी कुटुंबच संपलंय. कुणाच्या अध्यातमध्यात नसलेले, आर्थिकदृष्ट्या सदन संपन्न असलेले, उच्चशिक्षित, अडल्या नडलेल्यांना मदत करणारे, हसतमुख असलेल्या गिरासे कुटुंबावर असं नेमकं काय संकट कोसळलं ज्यामुळे सर्व कुटुंबच संपलं? या सुखी समाधानी घरात असं घडलंच कसं, अशा शंकेनं देवपुरासह धुळेकरांच्या मनात घर केलंय. या घटनेमुळे संपूर्ण devpur परिसर सुन्न झालाय. dhule शहराच्या devpur भागातील नकाने रोडवरील प्रमोद नगरात समर्थ कॉलनी असून या ठिकाणी प्लॉट नंबर आठमध्ये प्रवीणसिंग मानसिंग गिरासे वय बावन्न या व्यावसायिकाचा बंगला आहे. कामधेनू ॲग्रो नावाचं त्यांचं पारोळा रोडवर दुकान आहे. कृषी साहित्य, बी बियाणे, कीटकनाशकं यांच्या विक्रीचा त्यांचा व्यवसाय आहे. गेल्या तीन दशकांपासून त्यांचं हे दुकान आहे. त्यांची पत्नी गीतांजली या पेशाने शिक्षिका आहेत. त्या सरप्लस झाल्यानं गेल्या दोन वर्षांपासून घरीच असल्याचं कळतंय. प्रवीण गिरासे आणि गीतांजली या दाम्पत्याला दोन मुले आहेत. मोठा मुलगा सोहम वय अठरा आणि लहान मितेश वय चौदा हे दोघेही अभ्यासात हुशार आहेत. सोहमचं बारावीपर्यंत शिक्षण झालं असून त्याला पुढील शिक्षणासाठी पुणे mumbai ला जायचं होतं. प्रवीण गिरासे यांची बहीण संगीता राजपूत या धुळ्यातच वाडीभोकर रोडला डॉक्टर पटेल यांच्या हॉस्पिटलजवळ राहतात. त्यांच्याशी देखील दिनांक सोळा रोजी प्रवीण गिरासे यांचा संवाद झाला होता, अशी माहिती घटनास्थळावरून परिसरातील काही लोकांच्या चर्चेतून हाती आली. दिनांक सोळा नंतर प्रवीण यांच्याशी बहीण संगीता हिचा संपर्कच झाला नाही. संगीता यांनी दोन दिवसानंतर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु गिरासे कुटुंबियांचे तीनपैकी दोन फोन बंद तर एक फोन चालू होता. मात्र त्यावरून प्रतिसाद मिळत नसल्यानं संगीता देखील अस्वस्थ होत्या. त्यातच गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी गिरासे राहत असलेल्या घराच्या परिसरात दुर्गंधी सुटल्यानं नजीकच्या लोकांनी याबाबतची माहिती संगीता राजपूत यांना दिली. संगीता राजपूत या प्रवीण गिरासे यांच्या निवासस्थानी आल्यानंतर त्यांच्यासह संपूर्ण देवपूरच हादरलं. घराचा दरवाजा केवळ कडी न लावता बंद होता. दुसऱ्या मजल्यावरच्या पहिल्या रूममध्ये प्रवीण गिरासे हे गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले, तर त्यांची पत्नी गीतांजली आणि दोघे मुले बेडरूममध्ये मृतावस्थेत दिसून आले. दुर्गंधीमुळे आत जाण्याचं धाडस क्वचितच करत होते. भाऊ आणि भाऊजाईसह चौघांच्या संशयास्पद मृत्यूनं संगीता राजपूत यांना मोठा धक्का बसला. त्यांनी तर अक्षरशः हंबरडाच फोडला. घटनेची माहिती वाऱ्याच्या वेगानं शहरभर पसरली. घटनास्थळी मोठी गर्दी जमली. नातेवाईकही घटनास्थळी पोहोचले. तसेच सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब गिरासे, माजी नगरसेवक कमलेश देवरे, भगवान गवळी, प्रफुल्ल पाटील, अमित दुसाने हे देखील घटनास्थळी आले होते.
घटनेची माहिती कळताच पश्चिम devpur polis ठाण्याचे P S I Kiran Kavathule, L C बीचे P S I Prakash Patil, Sanjay Patil, head constable Santosh Hire, Prakash Sonar, Nilesh Poddar, Amol Jadhav, Shyam Nikam, Chandrakant Nagare, Sunil Rathod तसेच ठसे तज्ज्ञ पथकातील धनंजय मोरे, प्रशांत साळे आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. या कुटुंबातील घडलेली ही भयानक घटना म्हणजे आत्महत्या की घातपात याचं गूढ उकलण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. शवविच्छेदनानंतर येणारे रिपोर्ट आणि गिरासे कुटुंबियांशी संबंधित असलेल्यांच्या मदतीनं पोलीस तपासाला या प्रकरणात दिशा मिळू शकते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवरून अठरा सप्टेंबर रोजी सार्वजनिक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका निघाल्या. गुलालाची मुक्त उधळण करीत डफ आणि ढोलताशांच्या गजरात आणि डीजेच्या दणदणाटात वाजत गाजत निघालेल्या या मिरवणुकांमध्ये गणेश मंडळांच्या गणेशभक्त कार्यकर्त्यांचा उत्साह प्रचंड ओसंडून वाहत होता. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत पत्रकार बांधवही सहभागी झाले होते. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, नूरखान पठाण, पुरुषोत्तम गरुड, तुषार बापना, प्रकाश शिरसाट, पुरुषोत्तम पाटील, दिनेश निकुम, दीपक शिंदे, सनी सोनवणे, सचिन बागुल, शरद वेंदे, पुरुषोत्तम पाटील, दिनेश निकुम, पंकज पाटील आदी पदाधिकारी, पत्रकार, संपादक विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. धुळ्यासह उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक पाहिले जाणारे मी महाराष्ट्र चॅनलने गणेश विसर्जन मिरवणुकांचं लाईव्ह प्रक्षेपण केलं होतं. तसेच यूट्यूबवरून देखील लाईव्ह करण्यात आलं होतं. त्यामुळे घरबसल्या गणेश भक्तांना विसर्जन मिरवणुकांचं दर्शन झालं. या लाईव्ह प्रक्षेपणस्थळी मिरवणुकांमधील प्रत्येक गणेश मंडळांचे पदाधिकारी, नेतेमंडळी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट देऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत लाईव्ह उपक्रमाची प्रशंसा केली. मी महाराष्ट्र चॅनलचे प्रमुख संपादक चंद्रशेखर पाटील, पुरुषोत्तम पाटील, यशवंत मासुळे, राज वाघ, शरद वेंदे, तुकाराम मासूळ, सचिन बागुल हे लाईव्हसाठी परिश्रम घेत होते. त्यांना मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी, वृत्तपत्र प्रतिनिधींनी सहकार्य केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
नारा ए तकदीर अल्लाहू अकबर अशा जोरदार घोषणा देत गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी dhule शहरातून मुस्लिम बांधवांनी eid_e-milad निमित्त भव्य julus काढला. मिरवणुकीत मुस्लिम समाजबांधव मोठ्या हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. तत्पूर्वी ईदच्या दिवशी सतरा रोजी विविध कार्यक्रमांनी हजरत मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
यंदा गणपती विसर्जन आणि eid_e-milad सतरा तारखेला एकाच दिवशी आल्यानं पोलिसांवर बंदोबस्ताचा ताण येऊ नये, तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुस्लिम बांधवांनी दोन दिवस उशिरा म्हणजेच गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी मिरवणूक काढून सण साजरा केला. मच्छी बाजार येथून या मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यात आमदार फारुख शाह, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी तसेच मुस्लिम धर्मगुरूंसह मुस्लिम बांधव हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरवणुकीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. मिरवणूक प्रभाकर टॉकीज, बारापत्थर, मामलेदार कचेरी मार्गे अकबर चौकातून आग्रा रोडने थेट पांझरा नदी किनारील दाता सरकार येथे मिरवणुकीचा समारोप झाला. त्यानंतर येथे मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मिरवणुकीत पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणुकीदरम्यान किरकोळ पावसाच्या सरी बरसल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा होमिओपॅथी संघटनेचे नेते डॉक्टर शकील देशमुख यांची सुकन्या डॉक्टर सादिया शकील देशमुख आणि सिल्लोड येथील डॉक्टर मंजूर अहमद देशमुख यांचे पुत्र ॲडव्होकेट फैसल अहमद देशमुख यांचा साखरपुडा dhule येथे होता. परंतु नातेवाईक आणि देशमुख बिरादरीच्या समाजातील ज्येष्ठ लोकांनी वधू आणि वरांच्या मंडळींसमोर साखरपुड्यातच लग्न लावून देण्याचा प्रस्ताव मांडला. दोन्ही वर-वधू पक्षांकडील मंडळींनी प्रस्ताव लगेच स्वीकार केला. या महागाईच्या काळात गोरगरीब जनतेचे अतोनात हाल होत असताना अशा प्रकारे विवाह करून सगळ्या गोष्टींची होत असलेली बचत, विनाकारण होणारा खर्च वाचला. वर व वधू पक्षांकडील मंडळी तसेच देशमुख बिरादरीच्या लोकांनी साखरपुड्यातच विवाह करून एक चांगला आदर्श प्रत्येक समाजापुढे ठेवला आहे. हा विवाह दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणुकीप्रमाणे हा विवाह मोजक्या लोकांमध्ये आणि कमी खर्चात पार पडल्यानं धर्मगुरूंनी देखील समाधान व्यक्त करीत दोन्ही परिवारांचं कौतुक केलं.
अस्सलाम वालेकुम, मैं आसिफ पटेल धुलिया का युवा युवक कार्यकर्ता हूँ और हमारे समाज के खिदमतगार हूँ. हमारे समाज में आज आज हम जिस हॉल में खड़े हैं, हाजी अब्बास हॉल के अंदर, आज ऐतिहासिक एक काम हुआ हमारे समाज के अंदर. वो ऐसा हुआ कि आज कुछ तारीख पकड़ने के लिए, तय करने के लिए आए थे, पर आज ऐसा कुछ हुआ कि दोनों बिरादरी की जानिब से बैठ के बड़े लोगों ने कुछ बात की और वो बात फैसले के अंदर लब्बैक कहते हुए दोनों दुल्हन वाले भी और दूल्हे वाले भी, दोनों ने लब्बैक कहा. और हाजी आफ्ताब साहब, मिनाज देशमुख साहब, डॉक्टर शकील तात्या साहब जो हमारे बहुत ही अजीजी भाई भी है और हमारे दोस्त भी है, युवक बिरादरी में भी हम साथ में काम करते हैं, उनके तमाम परिवार को हम पटेल देशमुख देशपांडे बिरादरी की तरफ से, धुलिया जिले की जानिब से हम बहुत तहे दिल से उनका इस्तेकबाल करते हैं और उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.